हॅलो, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी पोलीस भरतीची तयारी करताय त्यांचा पुढच्या वर्षीचा स्वातंत्र्य दिन वर्दीयुक्त साजरा हो ही अपेक्षा करतो. आज आपण पूर्णांक युक्त अपूर्णांकांचा गुणाकार पाहणार आहोत. बेसिकचे टॉपिक किंवा पोलीस भरतीला रिलेटेड जे सगळे धडे असेल किंवा ॲडव्हान्सचे असेल, भूमितीचे असेल, या सगळ्या जे चॅप्टर आहेत तुम्हाला त्या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून फी वगैरे भरावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण विजन पोलीस या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट असेल. फक्त यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, ते फक्त त्या व्हिडिओला लाईक करायचं आहे जर गणित समजत असेल तर, त्यानंतर कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा गुणाकार पाहणार आहोत. कशा प्रकारे सोडवायचा, पेपरला हा क्वेश्चन येतोय का, ह्यावरून गणिते असतात का, या सगळ्या गोष्टींचं आपल्याला शेवटपर्यंत माहिती करत जाईल. लक्ष द्या. आता इथं पहिला क्वेश्चन बघा. आता हे बघा, चार पूर्णांक दोन छेद तीन गुणिले सात पूर्णांक तीन छेद चार. पूर्णांकात पाया समान असणं किंवा भिन्न असणं ह्या गोष्टीचं काही घेणं आणि देणं सुद्धा नाहीये. सोडवायचा कसं बघा, एक ट्रॅडिशनल पद्धत बघू आम्ही कशा प्रकारे सोडवायचा. ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा berij करा, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा berij. पुढे आम्ही हळूहळू शॉर्टकट पद्धत सुद्धा बघू या ह्याच मध्ये पूर्णांक अपूर्णांकामध्ये. या दोघांचा गुणाकार करा, चार त्रिकोण बारा, बारा आणि दोन चौदा, छेद या तीन ला तीन, गुणाकारला गुणाकार, साता चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, बरोबर आहे, छेद चार. इथपर्यंत समजतं. आणि पुढचा भाग कशा प्रकारे सोडवायचा, क्रॉस जर तुमचा भाग जात असेल तर क्रॉस भाग मारायचा, समजतं. बे दोन्ही चार, बे सत्ती चौदा, म्हणजे तुमचा गुणाकार करायला सोपा पडेल. मग आता राहतंय का आपला सात छेद तीन गुणिले एकतीस छेद दोन. मग आता डायरेक्ट पायासारखा आहे की नाही हे बघण्यात बसण्यापेक्षा डायरेक्ट वरच्या वरच्याचा गुणाकार, खालच्या खालचा गुणाकार, म्हणजे अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार. सात गुणिले एकतीस बघा, सात एक सात, सात त्रिक एकवीस, छेद बे त्रिक सहा. जर भाग जात असेल तर भाग मारा, नसेल जात तर ह्यावर सोडा. तर तुमच्या आन्सराला जर आन्सरात जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आन्सर असेल ऑप्शन मध्ये तर बघा ह्या गोष्टीला पूर्णांकयुक्त अपूर्णांक कशा प्रकारे करायचा, इथं बघा हा दोनशे सतरा भाज्यमध्ये ठेवायचा, सॉरी दोनशे सतरा, आणि जो छेदस्थानी असेल तो भाजकमध्ये ठेवायचा आणि भाग मारायचा. काय तर सहा एक सहा, सहा दोन बारा, साई त्रिक अठरा, हा झाला अठरा, तिसरा आता झिरो आणि हा होतो थ्री. मग हा सातला खाली घ्या, साय साय छत्तीस, एक राहिला. आता बघा पूर्णांक ह्या गणितावर आम्ही पूर्णांक युक्त अपूर्णांक अशा प्रकारे घेऊ शकतो. जो बाकी आहे त्याला अंशात ठेवा, त्यानंतर जो भाजकमध्ये आहे त्याला छेदस्थानी ठेवा आणि जो भागाकार येतो तो पूर्णांक युक्त मध्ये ठेवा. मग सर आता कशा प्रकारे गणित येतो बघा, ठेवा या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा बेरीज, तर हा आन्सर आहे तुमचा छत्तीस पूर्णांक एक छेद सहा, सहा सहा छत्तीस तीन, साई त्रिक अठरा तीन किती होतात एकवीस, बरोबर आहे इथपर्यंत ओके. आणि याचा गुणाकार अधिक एक छेद सहा म्हणजे किती होतो दोनशे सतरा छेद सहा. हाच येतो आन्सर तुमचा रिटर्न. यासाठी कन्सेप्ट जर क्लिअर असेल ना तर गणित सोडवतात आपल्याला व्यवस्थित. वर्दी मिळवण्यासाठी शॉर्टकटची गरज नाही आपल्याला, व्यवस्थित अभ्यास केला तर पुढचा स्वातंत्र्य दिन तुमचा वर्दीयुक्त साजरा होतो आणि तुमची फॅमिली ही सुखयुक्त होते, आनंदयुक्त, सुखयुक्त या सगळ्या गोष्टी होतात. पुढचा गणित बघायचा शॉर्टकट शॉर्टकटमध्ये. पुढचा गणित बघा. आता कन्सेप्ट आपण बघितलेल्या सगळ्या गोष्टी, कन्सेप्ट आपला क्लिअर झालाय. आता सोडवायचा कसा बघा, दुसरा गणित बघा, तिसरा, चौथा, असे तीन चार गणित बघू म्हणजे आपल्याला सगळं समजत जाईल. तेव्हा वर आणि अंश आणि छेदाला जर भाग जात असेल तर भाग मारून घ्यायचा डायरेक्ट. बे एक बे, बे त्रिक सहा, इकडे जातोय का चार एक चार, चार दोन्ही आठ, राहतंय काय आता? तेव्हा इथं या दोघांचं काय करायचं होतं आपल्याला अधिक, या दोघांचं काय करायचं होतं आपल्याला अधिक, छेदस्थानी एक आले म्हणजे त्याचा विचार सोडून द्यायचा. मग याचं चार आणि तीन सात गुणिले हा आठ आणि दोन, सॉरी सात आणि दोन नऊ, आता याचा गुणाकार सात नव्हे तेरुसष्ट, हा फायनल आन्सर आहे. समजतं कशा प्रकारे सोडवायचा शॉर्टकट. इथं बघा बे एक बे, बे दोन्ही चार, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. सर मग आता जर भाग जात नसेल तर हा तेही गणित मी घेतोय, टेन्शन घेऊ नका. मग आता छेदस्थानी एक आले, त्यांचा विचार सोडून द्या, या दोघांचा बेरीज करा, या दोघांचा बेरीज करा, म्हणजे आम्ही जे भाग मारून वर जो भागाकार आलाय त्याचा आणि पूर्णांकी पूर्णांकाचा बेरीज करून घ्या. मग काय होतो दोन आणि दोन चार, गुणिलेला गुणिले तीन आणि दोन पाच, चार पंचे वीस. सर मी आम्हाला एकदा हे कन्सेप्ट थ्रू दाखवा, हा हे दाखवेल, एक मिनिट बघा पुढे बघा.
हा इथं भाग जात नाही, ओके जात नाही. तीन एक तीन, पुढं काय तीन त्रिक नऊ. सर आता इथं एक आलंय, तुम्ही म्हणलं एक आलं असेल तर सोडून द्या, पण दोन्ही ठिकाणी दोन्ही छेदस्थानी जर एक आला असता तर तुम्ही तो विषय सोडून दिला असता. आता इथं एक लाख घ्यावं लागेल, तेव्हा सात छेद पाच गुणिले तीन पूर्णांक तीन छेद एक. फक्त आपला गणित लहान झाला. आता या दोघांचा बेरीज गुणाकार, या दोघांचा बेरीज गुणाकार आणि बेरीज. ओके, हा गुणाकार चिन्ह पाच दोन दहा सात सतरा छेद पाच गुणिले तीन एक तीन, तीन आणि तीन सहा छेद एक. आता ह्या दोघांचा गुणाकार, अंशांशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, सतरा गुणिले सहा किती होतात सर? आम्हाला पाडा येत नाही सतराचा. हे बघा, सहा सत्ते बेचाळीस चार, सहा एक सहा एक चार दहा, एकशे दोन छेद पाच एक पाच. सर हा एक गणित दाखवा, तुम्ही शॉर्टकट सोडवले कन्सेप्ट हा वीसच येतो का नाही उत्तर दाखवा. हे बघा मी काय केलं, या दोघांचा गुणाकार या दोघांचा बेरीज किती होतो, बे दोन्ही चार, चार आणि चार आठशे दोन. हा पुढे बघा गुणिले तीन त्रिक नऊ, नऊ आणि सहा पंधरा, बरोबर आहे. तीन त्रिक नऊ, नऊ आणि सहा पंधरा छेद तीन ला तीन. मग आता हे सहाला सहा, बरोबर. या दोघांचा गुणाकार पंधरा आठे वीस असेल, बरोबर आहे इथपर्यंत. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, शून्य. येत आहे का वीस आन्सर? कशा प्रकारेही सोडवा, आन्सर येणारच आहे. फक्त तुमचा एकदा बुद्धीला चालना भेटली मग ते व्यवस्थित गणिताची आवड निर्माण निर्माण होत जात आहे. इथे तुम्हाला गणिताची आवड निर्माण होऊन जाणार आहे. बेसिक जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले तरच गणित शिकायचं. त्यासाठी आधी बेसिक शिका, त्यानंतर ना ॲडव्हान्सकडे जायचे. समजतंय? पूर्णांक युक्त अपूर्णांकाचा गुणाकार कशा प्रकारे सोडवायचा समजलंय? आता तुम्हाला पूर्णांक युक्त अपूर्णांकाचा गुणाकार समजला असेल समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.